नांदगाव नगरपंचायत क्षेत्राला अग्निशामक वाहन मिळवून देण्यासाठी नांदगाव नगरपंचायत भाजपाचे माजी नगराध्यक्ष संजय फोपडे यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यांनी जो काँग्रेस कार्यकर्त्यांवर खोटे श्रेय लाटण्याचा जो आरोप केला तो अत्यंत खोटा आहे. कारण शहराच्या विकासाकरिता पालकमंत्री प्रवीण पोटे असताना 25 लाख भाजपाच्या पालकमंत्र्यांनी दिले, असे माजी नगराध्यक्ष संजय फोपडे यांनी पत्रकार परिषदेत म्हटले आहे. प्रवीण पोटे यांचे पालकमंत्री पद जाऊन 2 वर्षे झाली आहेत. या 2 वर्षामध्ये अग्निशमक वाहन नांदगाव नगरपंचायतला का मिळाले नाही? 1.5 वर्षापूर्वी महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर जिल्ह्याच्या पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी सर्व प्रकरण मार्गी लावून जिल्हाधिकारी यांना आदेश दिले आणि अग्निशमक वाहनाच्या निविदा प्रकाशित करायला लावल्या. निविदा प्रकाशित करताना जुन्या भाजपाच्या नगराध्यक्षांनी गडबड घोटाळे केले म्हणून ती निविदा फेरनिविदा काढावी लागली आणि अजूनही नगराला अग्निशामक वाहन मिळाले नाही. ही दुःखाची व खेदाची बाब आहे आणि हे केवळ भाजपाच्या व त्यांच्या चेलेचपाटे यांच्यामुळे घडले. भाजपाच्या नगराध्यक्ष यांनी असे आरोप केले, नांदगाव नगर पंचायतमध्ये माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्याशिवाय काहीच चालत नाही. त्यांची ही गोष्ट खरी आहे. आमचे म्हणणे असे आहे की माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली नांदगाव नगर पंचायतची सत्ता आली म्हणून आम्ही शहराच्या विकासाची कामे माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या मार्गदर्शनात करू शकलो. त्यानंतरचा आरोप माजी भाजपाच्या नगराध्यक्षांनी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 नगरसेवक व काँग्रेसची 1 नगरसेविका फुटून भाजपाची सत्ता आली ही गोष्ट बरोबर आहे. पण या 3 बंडखोरांना त्यांच्या सोयीनुसार काँग्रेसची सत्ता असताना भ्रष्टाचार करता आला नाही म्हणून आर्थिक लोभापायी 3 बंडखोर नगरसेवक भाजपाला मिळाले म्हणून नांदगाव नगरपंचायतवर भाजपाची सत्ता आली. ही सर्व बाब नांदगाव खंडेश्वरच्या नागरिकांना माहीत आहे. म्हणून काँग्रेसच्या बंडखोर नगरसेविकेला जिल्हाधिकारी यांनी नगरसेविका पदावरून अपात्र केले. भाजपाचे माजी नगराध्यक्ष संजय फोपडे यांनी यापूर्वी 1 तासाचे थातुरमातुर उपोषण केले. त्यामागील उद्देश असा होता की मुख्याधिकारी व बांधकाम अभियंता नगरपंचायत यांनी कामाचे मूल्यांकन न करता व कामाची तपासणी न करता भाजपाचे माजी नगराध्यक्ष संजय फोपडे यांचे निकटवर्तीय ठेकेदारांचे बोगस बिलासाठी व स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी 1 तासाचे मनोरंजन उपोषण केले व अधिकाऱ्यांना स्वतः विनंती करून उपोषण सोडले. भाजपाच्या माजी नगराध्यक्ष व त्यांचे पोटभरू कार्यकर्ते यांचे रोड, समाज मंदिर, LED light, अग्निशामक गाडी, एक्सप्रेस फीडर व इतर प्रत्येक कामामध्ये भ्रष्टाचार करून शहराची वाट लावण्याची कामे भाजपाच्या मंडळींनी केली आहे.
असा आरोप काँग्रेसचे माजी नगराध्यक्ष व गटनेता नगरपंचायत अक्षय पारसकर व काँग्रेस नगरसेवक व पदाधिकारी यांनी केला. पालकमंत्री यशोमती ठाकूर आल्यानंतर एक्सप्रेस फीडरचे काम, अग्निशामक गाडी आणि नांदगाव शहरामधील भोगवटाधारक यांचे मार्गी लावण्याचे काम माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या प्रयत्नाने पालकमंत्री यशोमती ठाकूर या करीत आहे. कोरोनामुळे या मीटिंग आणि कामे करण्यात अडचण येत आहे, हे सर्व जनतेला माहीत आहे. यावेळी या पत्रकार परिषदेत अक्षय पारसकर, माजी नगराध्यक्ष नगरपंचायत नांदगाव खंडेश्वर, अमोल धवसे, काँग्रेस शहर अध्यक्ष फिरोज खान, माजी सभापती नगरपंचायत नांदगाव खंडेश्वर, गजानन मारोटकर, माजी सभापती नांदगाव खंडेश्वर, सीमा जाधव, माजी सभापती निशिकांत जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य विजया लहाबर, माजी सभापती नगरपंचायत वनमाला खडसे, माजी सभापती वनमाला खडसे, माजी सभापती व आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
2 दिवस अगोदर माननीय बीजेपीचे माजी नगराध्यक्ष संजय भाऊ पोपळे यांनी आरोप केला का बा
पोलीस स्टेशनला नाही आहे म्हटलं तिथे, मला ऐकू आलं तुले. हा, तर म्हटलं होऊ शकते पोलीस स्टेशन वाटत नाही, अक्षय भाऊच्या घरी बसलो आहे. व्हिडिओ कॉल करू काय?
काँग्रेसचे कार्यकाळात काहीच काम नाही झाला. त्यांचा हे चुकीचा वाटा आहे. जे काम आमच्या कार्यकाळात झाला, जे आमच्या सरकारमध्ये झाला, ते तर तेवढा कायच्यात नाही झाला. आता समजून घ्या, 3 कोटी रुपयाचे काम प्रलंबित आहे, अग्निशमक गाडी आहे, एक्सप्रेस फीडर आहे, हे सगळं आमच्या महाविकास आघाडीच्या कार्यकाळात पूर्ण काम आम्ही प्रलंबित कामं आमचे नेते वीरेंद्रभाऊ जगताप व यशोमती ठाकूर यांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण कामं प्रगतीवर आणून राहिलो.
करत आहोत.
त्याच्यात मग सगळेच कामं आहे, ते गावाचे विकासाचे कामं झाले, अग्निशमक गाडी झाली, एक्सप्रेस फीडर झाला, एक अजून अण्णाभाऊ साठेचे कामं आहे, अजून समाज मंदिराचे कामं आहे. हे सगळे आमचे नेते वीरेंद्रभाऊ जगताप जे आमचे नेते आहे, त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या मतानं आम्ही चालतो, बिलकुल आम्ही चालतो. ते आमचे नेते आहे, आम्ही त्यांच्या मतानं चालणार आणि तरच आमच्या नांदगावाची प्रगती होणार, याच्यात काही दोन मत नाही. म्हणून त्यांना फुकटचं श्रेय घेणं बंद करावं. संजय पोपळे यांनी फुकटचं श्रेय घेणं बंद करावं, काहून की हे आम्ही सगळं आम्ही केलं आहे, तो आमचेच कार्यकर्ते झाला आहे, पूर्ण काम आहे, पूर्णपणे आमच्या कार्यकर्ते झाले आहे आणि याच्यात त्याचा कवळी मात्र हे नाही आहे, श्रेय नाही.
आमच्याच कारकिर्दीत ठराव झाले, ठराव झाले.
उत्तम ब्राह्मणवाडेसह सागर सव्वालाखे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.